सर्व ज्ञानप्रेमी, कलाप्रेमी आणि साहित्यप्रेमी रसिक श्रोत्यांना सोलापूरहून रियाज हनीफ तांबोळीचा प्रेमपूर्वक आणि आदरपूर्वक नमस्कार. मंडळी, मध्यंतरी एक अप्रतिम अशी भावस्पर्शी, मनस्पर्शी आणि हृदयस्पर्शी कथा माझ्या वाचनात आली. ती कथा वाचत असताना त्या कथेचं शीर्षक आणि त्या कथेतला आशय अत्यंत अंतर्मुख होऊन विचार करायला आणि चिंतन करायला भाग पाडून गेला. आपल्या आयुष्यात पेशा महत्वाचा की आपण धारण केलेला पोशाख? ती कथा अशी होती. एका गावात एक साधू राहत होते. ते अत्यंत बुद्धिमान आणि विद्वान म्हणून ओळखले जात होते. वेद, उपनिषद, ग्रंथ, बहुविध श्लोक हे सगळं काही त्यांना अगदी अर्थासहित मुखोद्गत होतं. त्याच गावात एक कुत्रा राहत होता. त्या कुत्र्याला त्याच्या दैनंदिन धावपळीचा प्रचंड कंटाळा आला. एके दिवशी त्याला वाटलं, आपण कुठंतरी एका चांगल्या व्यक्ती शेजारी जाऊन निवांत उभं राहावं, जेणेकरून त्या व्यक्तीच्या चांगुलपणाची स्पंदने आपल्यापर्यंत पोहोचतील आणि आपलंही जगणं सुसह्य होऊन जाईल. त्या कुत्र्याच्या डोळ्यांसमोर अनेक व्यक्तींची चित्र येऊ लागली. उदाहरणार्थ कामावर जाणारी माणसं, शाळेला जाणारे विद्यार्थी, वेगवेगळ्या नोकरीसारख्या ठिकाणी जाणारी भली मोठी माणसं आणि एका बाजूला हे साधू. त्याने विचार केला, जर मी शाळकरी अथवा महाविद्यालयीन विद्यार्थ्याच्या शेजारी जाऊन उभा राहिलो तर तो मला मारेल, हाकलेल. आणि जर भल्या मोठ्या नोकरदार वर्गातल्या एखाद्या व्यक्ती शेजारी जाऊन उभं राहण्याचा प्रयत्न केला तर तो पण मला झिडकारेल. मग मला नेमकं दिलासा कुठं मिळेल, निवांतपणा कुठं मिळेल, मी कुणाच्या शेजारी उभा राहू शकतो जिथं मला कोणत्याही प्रकारचा त्रास नाही होणार, मार नाही खावा लागणार, हाकलला नाही जाणार. तेवढ्यात त्याला ते साधू दिसले. त्याने विचार केला, हे साधू आहेत, यांनी सर्व प्रकारच्या भावनांवर ताबा मिळवला आहे, रागावर यांचं चांगल्या पद्धतीचं नियंत्रण आहे. आपण यांच्या शेजारी जाऊन उभं राहिल्यानंतर आपल्याला कोणत्याही प्रकारची इजा अथवा क्षती पोहोचणार नाही. तो त्या साधू महाराजांच्या शेजारी जाऊन उभा राहिला. त्या साधूंना त्याच दिवशी एका ठिकाणी प्रवचनासाठी जायचं होतं. त्यांच्या मनात विचार आला, हा कुत्रा घाणीनं माखलाय, याचं अंग सगळं चिखलानं भरलंय, जर चुकून माकून याचा स्पर्श मला झाला तर माझेही कपडे चिखलानं मळतील. त्यांनी एक दोन वेळा त्याला हाकलण्याचा प्रयत्न केला, पण तो कुत्रा थोड्या अंतरावर जायचा आणि पुन्हा परत माघारी यायचा. मग त्या साधूंनी त्याला एक फटका मारला आणि तो कुत्रा निघून त्या गावातल्या न्यायाधीशांकडे गेला. त्या न्यायाधीशांना त्यांनी घडली सगळी हकीकत सांगितली. मग न्यायाधीश म्हणाले, अरे तुझ्याकडूनच काहीतरी चुकलं असेल, ते साधू आहेत, ते का मारतील, की ते का हाकलतील, ते का रागराग करतील, ते का चिडचिड करतील? नाही म्हणाला, महोदय, असा प्रकार घडलाय, तुम्ही त्यांच्याशी याबद्दल चर्चा केली पाहिजे. जर माझी चूक असेल तर मला आणि त्यांची चूक असेल तर त्यांना याबद्दलची शिक्षा आणि समज दिला पाहिजे.
त्या न्यायाधीशांनी कुत्र्याच्या म्हणण्यावरून साधूंना निमंत्रण धाडले. ते साधू आले. त्यांनी विचारलं, हा कुत्रा असं म्हणतोय, यात काही तथ्य आहे का? मला तर वाटत नाही, पण तुम्हाला विचारावं या सद्भावनेनं मी तुम्हाला इथं बोलवलंय. त्या साधूंनी सांगितलं, हो, आज मला एका ठिकाणी प्रवचनाला जायचं आहे. जर याचा धक्का लागला तर माझेही कपडे मळतील की काय, या भावनेनं मी आधी त्याला हाकलण्याचा प्रयत्न केला, पण हा ऐकत नाही असं झाल्यानंतर मी याला मारून पिटाळलं. मग कुत्र्याला त्याचं मत विचारलं गेलं. तो कुत्रा म्हणाला, मी तुमच्याकडे जेव्हा आलो तेव्हा यांच्याबद्दलची तक्रार करावी म्हणून नाही, तुम्ही यांना शिक्षा द्यावी म्हणून नाही, किंवा यांनी केलेलं चुकीचं आहे की बरोबर आहे याबद्दल काही ठरवावं म्हणून नाही. मी तुमच्याकडे जो आलोय तो मी तर कुत्रा आहे. माझ्यासारखी कितीतरी माणसं या पोशाखावर भाळतात आणि पूर्ण पेशा न धारण केलेली पोशाख असलेली अशी माणसं आमची फसगत करतात. असं होऊ नये या एकाच आणि एकाच उद्देशानं, म्हणजे आपण प्राप्त केलेला पेशा आणि धारण केलेला पोशाख या दोन्हींमध्ये आपलं वागणं एकसारखं असावं. जर साधू असून भावभावनांवर नियंत्रण आणि अंकुश ठेवण्यामध्ये हे यशस्वी नसतील तर आम्हाला अंकुश नियंत्रण ठेवायला हे काय शिकवू शकतील? त्याच्यामुळं पेशा आणि पोशाखाच्या बाबतीत आम्ही जे फसतो ती फसगत होऊ नये या एकाच उद्देशानं मी तुमच्याकडे आलो. त्या साधूंना त्या दिवशी त्यांची चूक कळली. अख्खं गाव जर माझ्याकडं रागावर नियंत्रण मिळवण्याची कला शिकण्यासाठी येत असेल, भावनांवर अंकुश मिळवण्याच्या उद्देशाने येत असेल, तर माझ्याकडून अशी चूक होता कामा नये. त्यांनी कुत्र्याची क्षमा मागितली आणि नंतर तो कुत्रा आणि ते आयुष्यभर एकत्र राहिले म्हणतात. मंडळी, कदाचित ही कथा काल्पनिक असू शकते, ही आख्यायिका असू शकते, परंतु या मागचा जो मथित अर्थ आहे, या कथेतून जो सार निघतो, जे काही आपल्याला शिकवून जातं, ते मात्र आपल्याला आपले पाय जमिनीवर टिकून टिकवून जगायला शिकवतं. माझी ही कथा ऐकणाऱ्या प्रत्येक रसिक श्रोता बंधू भगिनीला नम्र विनंती आहे, आपण प्रत्येकजण आपल्या शैक्षणिक प्रतिभेवर, प्राप्त पदव्यांवर आणि आपल्या बुद्ध्यांकावर खूप मोठे होतो आणि व्हावेतही, सगळ्यांना शुभेच्छा आहेत. परंतु जो पेशा आपल्याला मिळाला आहे त्या पेशाला न्याय मिळण्यासाठी जो पोशाख आपण धारण करतो त्या दोन्हीमध्ये आपलं वागणं एकसारखं असावं, हीच काय ती इच्छा आणि विनंती. तुर्तास सर्वांचा आजचा दिवस आनंदमय, मंगलमय आणि चैतन्यमय जावो या शुभेच्छा. नमस्कार.